आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी धानोरी रोड परिसरामध्ये अनधिकृत होर्डिंगवर कारवाई टाळण्यासाठी तात्पुरती डागडुजी. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी होर्डिंग पडण्याच्या घटना घडत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अनेक बेकायदेशीर होर्डिंगवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. विश्रांतवाडी धानोरी रोड टिंगरे नगर गोल्ड क्रॅश परिसरामध्ये कारवाई टाळण्यासाठी जुन्या होर्डिंगच्या सांगड्यावर पेंटिंग करणे, डागडुजी करणे असे अनेक बेकायदेशीर होर्डिंग धारक करत आहेत. प्रशासनाचे अजूनही या ठिकाणी दुर्लक्ष आहे. अनेक होर्डिंगमुळे झाडे वाढण्यास या होर्डिंगच्या सांगड्यामुळे अडथळा होत आहे. शिवाय सोसाट्याचा वारा आला तर अशा झाडांमुळे ते होर्डिंग पडू शकतात. त्यामुळे जीवित व वित्तहानी होऊ शकते. तरी प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष घालावे. त्याचबरोबर धानोरी येथे एका नाल्यामध्ये असेच बेकायदेशीर होर्डिंग आहे. या नाल्यात मातीची भर आहे. पावसामध्ये नाल्यात पाण्याचा प्रचंड प्रवाह असतो. अशा वेळी होर्डिंग पडून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा ठिकाणच्या बेकायदेशीर होर्डिंगवर त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. याशिवाय होर्डिंग लावण्यास परवाना देताना नियमबाह्य परवाने दिले आहेत. पुन्हा एकदा सर्व कागदपत्रे तपासणी करावी. तसेच अनेक ठिकाणी वृक्षवाढीस होर्डिंग अडथळा ठरत आहे. शहरात सर्व ठिकाणी कारवाई होत असताना येरवडा क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीत मात्र कारवाई होताना दिसत नाही. याचे गोड बंगाल काय आहे हे कळत नसल्याचे नागरिकांनी म्हटले आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.